तर बघा मित्रांनो, काय काय पुरुषांना काळ्या बायका आवडत नाही त्या.
हं हं. हं.
दूध किती पण पांढरा असू द्या, त्या शेवटी काळी चहापत्ती टाकाव तवा चहा गोरा होतो.
हं. हो.
त्याच्यामुळं मनापासून प्रेम केलं ना एखाद्यावर, ती काळी व्यक्ती सुद्धा गोरी होती. आणि पवनचे पप्पा गोरी होती ते होती.
हं.
आणि देवाला तर काय सगळी लेकर सारखीच, काळं पण तेवढंच आणि गोरं पण तेवढंच.
हं. बरोबर आहे की.
मेन पार्ट का नाही, पुरुषांच्या अंगाने लय गुमी येते बघा.
हं. आता काय झालं?
आणि बायका पण असते त्या काय काय लय म्हणजे पिटवून द्यायचं काम करणार, फक्त मिटवायचं काय नाही, पण पिटवून द्यायचं.
हां, नुसतं पेटवायचं यायचं हां?
हा, म्हणजे आमच्या इथे तर घडले बरं का, नवरा सारखं टोमणे देतो बायकोला, पण तसं करू नका प्लीज. तुम्हाला काय म्हणायचं पवनचे पप्पा?
बरोबर आहे की अर्पिता तू म्हणते त्याच्यात मी सहमत आहे बघ, कसं तुला सांगायचं म्हणजे.
आमचे पवनचे पप्पा लय भारी आहेत बाबा.
हां, मी काय कोणाचं काय करत नाही, कधी कोणाची भांडणं लावून देत नाही, कोणासोबत भांडत नाही.
हा, फक्त एवढं करतात पोरींकडे तेवढं बघते पण.
आला का मग देवानं डोळे दिले तर म्हणल्यावर तेवढं तर बघायला पाहिजे की अगं.
होय की, बरोबर आहे तुमचं देव.
आणि त्यांनी बघितलेलं चालतंय मग हा.
आणि ते एकदम बाकरीशी पुढे आल्यावर मग त्याला कोणी काय करायचं?
कोण काय करू शकत नाही का अर्पिता त्याला?
मग तसं काय नसते पवनचे पप्पा, मला सगळं चालते.